हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे 21 तारीख आणि आज आहे खांडमळण आणि उद्या आहे पोळा. तर आजचा मी फुल डे रुटीन तुम्हाला शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी सकाळी पाहू शकता, गार्डनमध्ये आता नवीनच फुलं आलेले आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत हे तर पाहू शकता. त्याच्यानंतर इथे सुद्धा आलेले आहेत. आणि सकाळची माझी कामं वगैरे सर्व आवरून झालेले आहेत. तर हे कपडे असेच वाळण्यासाठी ठेवले होते. त्याच्यानंतर आता वाजत आहेत 8. तर आता मिस्टर जायचा वेळ झालेली आहे आणि घरातले माझे सर्व कामं आवरून झालेले आहेत. झाडझूड, फरशा वगैरे, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. तर आता त्यांना बाय करून बाकीचे राहिलेले कामं आवरून घेणार आहे. ते मी तुमच्यासोबत सर्व शेअर करणारच आहे. तर इथे ह्या दोघांची निघण्याची तयारी चालू आहे. आरुषला ट्युशनला सोडून त्याचे पप्पा शाळेत जातात, कारण वाटेवरच ट्युशन आहे. आणि हे दोघं निघालेले आहेत. तर यांना बाय करून राहिलेले काम मी आवरून घेणार आहे. बाय पिलू.
Bye bye bye.
नाटकी. तर त्या दोघांना बाय केलेला आहे. आणि हे पाहू शकता, मी काल रात्री हा कृष्णाचा ड्रेस कंप्लीट केला होता, जे की मी आज घालणार आहे माझ्या श्रीकृष्णाला. तर स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे. आता भांडे, देवपूजा आणि कपडेच राहिलेले आहेत. झाडझूड, फरशा देखील झालेल्या आहेत. आणि पिण्याच्या पाण्यासाठी इथे मी हे रात्री घासून ठेवलं होतं. तर याच्यामध्ये मी पाणी भरणार आहे. आरुष थोडंसं नाश्ता करून गेलेला आहे. आणि हे पाहू शकता नवीन फिल्टर. तर आता मी किचन वटा सर्व आवरून घेणार आहे. नंतर देवपूजा वगैरे देखील करायची मला. इथे पाहू शकता मैत्रिणींनो, माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. तर सध्या फुलं काही वाहिलेले नाहीत, कारण आरुषला घ्यायला गेल्यावरच मी फुलं आणणार आहे. आणि इथे माझी मॅडमसुद्धा उठलेली आहे. तर आजची सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. तर मी आज कृष्णाचा फ्रॉक बदललेला नाही, कारण उद्या पोळा असल्यामुळे मी उद्याच बदलणार आहे.
तर देवपूजा करायच्या अगोदर मी किचनचं सर्व आवरून घेतलं होतं. भांडे वगैरे, किचन ओटा सर्व आवरून घेतलेलं आहे आणि नंतर देवपूजा केलेली आहे. तर आज खानवळण असल्यामुळे मी उंबरठा पूजन देखील केलेलं आहे. तर सर्व माझी देवपूजा वगैरे आवरलेली आहे. तर आता वाजलेले आहेत 8:45 आणि आता फक्त माझे कपडे आणि जेवण दोनच काम राहिलेले आहेत. तर इथे पाहू शकता, मी गणपती बाप्पासाठी आसन विणणार आहे. तर त्याच्या पाकळ्या सर्व मी रात्री विणून ठेवल्या होत्या. तर इथे जोडायचं आहे, कारण स्विच बोर्ड इथे असल्यामुळे मी ते असंच ठेवून दिलेलं आहे. आणि लक्ष्मीच्या गळ्यातलं सुद्धा इथेच आहे. खूप पाहून पाहून परेशान झाल्यानंतर हे सापडलेलं आहे. तर मी माझ्या उलनच्या चॅनलवर या पद्धतीचं लकी चाम म्हणू शकता, हे कसं विणायचं हे शिकवणार आहे. लवकरच याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तर इथे पाहू शकता, जे आसन बनवत आहे तर त्याचा हा देखील एक पार्ट आहे. तर हा मला आता विणून घ्यायचा आहे आणि नंतर लक्ष्मी दुपारी झोपल्यानंतर मी आसन बनवणार आहे. तर बरेच सारे आज कामं आहेत, ते मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. तर इथे पाहू शकता, मी जेवायला घेतलेलं आहे आणि TV पाहत पाहत माझं जेवण चाललेलं आहे. तर पाहू शकता, 9:15 झालेले आहेत आणि माझी फेवरेट सिरियल चालू आहे. तर हे मी थोडंसं बनवून घेतलं होतं लक्ष्मीला खेळवत खेळवत आणि जेवण झाल्यावर बाकी पूर्ण बनवून घेणार आहे. आणि मॅडम माझ्या मांडीवरच आहे. तर मी अगोदर जेवण करून घेते. तर मी नंतर घरातले भरपूर सारे कामं आवरून घेतले. लक्ष्मीचं आवरलं, परत माझी एडिटिंग वगैरे राहिली होती दुसऱ्या चॅनलसाठी, ती करून घेतली आणि नंतर इथे शेंगा फोडायला लागली होते. तर भरपूर साऱ्या आज मी शेंगा फोडलेल्या आहेत. जवळजवळ ह्या परातीने 2 पराती शेंगा फोडलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता, माझ्या शेंगा फोडून झालेल्या आहेत आणि टरफलं सर्व भरून घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत इकडे मॅडमसुद्धा उठलेल्या आहेत. आणि आज थोडीशी गादी बाहेर उन्हाला वाळत ठेवलेली आहे. चल चल, उठ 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 उठ. तर बाल्कनीमध्ये आल्यानंतर इथे पाहू शकता हे फ्लावर, जे की सगळं लक्ष यांच्याकडंच जातं. आणि इथे पाहू शकता, हे आमच्या आरूबाबाचं काम असेल बहुतेक. तर इथे पाहू शकता आमच्या मॅडम काय करत आहेत. मम्मीची खूप मोठी मदत चाललेली आहे. तर ती शेंगा फोडल्या की सर्व टरफल वगैरे इथे आणून टाकते. तर आता हाच आमचा खेळ आहे. तर पूर्ण टरफल टाकण्याची जिम्मेदारी आमच्यावर आहे, त्याच्यामुळे बिलकुल वेळ नाही बघायचा पण. आणि हिची मस्ती अशी चालू राहणार आहे तोपर्यंत मी बाकीचे माझे सर्व कामं आवरून घेते. कपडे वगैरे काढायचे राहिलेले आहेत. तर आज मी उलनच्या चॅनलसाठी व्हिडिओ बनवलेला नाही, कारण कालचाच व्हिडिओ स्टॉकचा होता. पण रेसिपीच्या चॅनलसाठी मला एडिटिंग करायची आहे, जे की लक्ष्मी झोपल्यावर झाली नाही. आता ती थोडा वेळ असंच खेळेल तोपर्यंत मी एडिटिंग करून घेते. लक्ष्मी, लक्ष्मी इकडे बघ. ए पिल्ले, लक्ष्मी, लक्ष्मी. तर मी लक्ष्मीला तसे टरफलं वगैरे टाकू दिलेले आहेत आणि मी माझं जेवण करून घेतलेलं आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर मी पूर्ण झाडझूड आवरली. तर मी झाडझूड करत होते तर लक्ष्मीने लगेच तिचा फडा घेतला आणि तीसुद्धा झाडझूड करत आहे, पाहू शकता. आणि जे बाथरूम समोर टाकलेले आहेत ते पोते आहेत, कारण सध्या पाऊस असल्यामुळे सगळीकडे ओलं ओलं होत आहे, त्याच्यामुळे ते तिथे पोते टाकलेले आहेत. आणि नंतर मिस्टर आल्यानंतर चहा पाणी वगैरे केली आणि नंतर आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहोत भाजीपाला घेण्यासाठी. तर इथे पाहू शकता माझे मिस्टर भाजीपाला कसाही असो पण विकायला जर एखादी आजी किंवा लहान मूल वगैरे असेल तर आमचा भाजीपाला तिथेच घेतला जातो. तर अर्धा भाजीपाला घेऊन झाल्यानंतर इथे बैलाचा स्टोअर लागलेला होता. तर तिथे पाहू शकता किती सुंदर सुंदर बैल जोडी होती. तर काही 100ला जोडी होती, काही 70ला होती, काही 50ला होती. तर आम्हाला छोटे छोटेच घ्यायचे होते मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी, कारण मी मोठे मोठे नंतर माझ्या भावाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला बैलपोळ्याच्या व्लॉगमध्ये दाखवणारच आहे, त्या पद्धतीने मला मोठे मोठे बैल घ्यायचे आहेत. तर सध्या तात्पुरते पूजा करेपर्यंतचे आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथे भरपूर सारे बैल पाहिल्यानंतर फायनली आम्ही एक जोडी घेतली आणि नंतर राहिलेला भाजीपाला घेतला. तर इथे पाहू शकता एक छोटासा मुलगा होता आणि तो इतक्या सुंदर पद्धतीने भाजीपाला विकत होता. तर आम्हाला फक्त इथे काकडीच घ्यायची होती, परंतु त्याच्याकडे चिल्लर नव्हती. तो आम्हाला म्हणला की काका माझ्याकडे चिल्लर नाही. त्याच्याकडे चिल्लर नव्हती म्हणून आम्ही बरेच इथं टोमॅटो घेतलं, बीट घेतलं, तरी तो म्हणत होता चिल्लरच नाही. आणि नंतर ते म्हणले की ठीक आहे तुझ्याकडे चिल्लर नाही तर राहू दे, हे भाजीपालाच नको, कारण दुसरे माझ्याकडे पण पैसे नाहीत आणि आणखीन आम्हाला काही घ्यायचंसुद्धा नाही. आणि नंतर तो म्हणला बरं ठीक आहे काका देतो. आणि द्यायला गेला तर त्याच्याकडे एवढी चिल्लर होती. आणि नंतर आमच्या लक्षात आलं की ही बिझनेस ट्रिक आहे आणि एवढ्या छोट्या मुलाला किती छान पद्धतीने माळवं विकता येऊ लागलं. हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला. आणि नंतर घरी आल्यानंतर परत मी माझ्या स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथे आज मी वरण भात पोळी बनवणार आहे, कारण आमच्या गावाकडे खांडमळणीच्या दिवशी फिकं वरण आणि फळं बनवतात. तर फिकं वरण आणि फळं नैवेद्यासाठी तर बनवणारच आहे, पण खाण्यासाठी वरण भात पोळीच बनवणार आहे. तर लवकर लवकर स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे, नंतर देवपूजा वगैरे देखील करायची आहे. आणि इथे मी सर्व शेंगदाणे भरून घेतलेले आहेत, सकाळी हे केलेले आणि पूर्ण करेपर्यंत माझी लक्ष्मी माझ्याजवळच होती, कारण मिस्टर त्यांच्या त्यांच्या कामामध्ये गुंग होते, कारण त्यांनासुद्धा शाळेचे भरपूर कामे असतात आल्यानंतर. तर इथे मी कुकर लावून घेतलेला आहे आणि नंतर लक्ष्मी आरूसोबत खेळत होती. तर लक्ष्मी आरूसोबत खेळत आहे तोपर्यंत मी बाकीचं पोळ्या वगैरे बनवून घेणार आहे आणि पूजेची वगैरे देखील तयारी करणार आहे. तर गावाकडं तर असे बैल वगैरे विकत आणत नाहीत, कारण जेव्हा मी लग्नाच्या अगोदर पासून पाहत आलेली आहे, जेव्हापासून मला कळतं तेव्हापासून माझे वडील स्वतः नदीहून चिखल घेऊन यायचे, कारण नदीकडेच लाल माती आहे, बाकीकडं सर्व गावाकडं काळी मातीच असते. आणि तिथून खांडमळणीच्या आदल्या दिवशी किंवा सकाळी लवकर जाऊन चिखल घेऊन यायचे आणि नंतर बैल धुवायचे नदीलाच आणि दुपारच्या पाऱ्यात थोडंसं घरी येऊन त्या चिखलापासून बैल बनवायचे. खूप छान छान बैल बनवायचे आणि बैल बनवल्यानंतर त्या चिखलाच्या बैलाची आणि नंतर त्या बैलाची पूजा करायची. तर भरपूर त्या बैलाच्या शिंगामध्ये घालण्यासाठी आई उंड्यापासून गोल गोल शिंगोळे बनवायची, पूजा करताना ते सुद्धा घालायचे. आणि नंतर बरीचशी वनस्पती देखील असायची, मला काही तेवढं लक्षात येत नाही, कारण आता जवळजवळ माझ्या लग्नाला 8 वर्ष झालेले आहेत आणि 8 वर्षापासून मी काही ते पाहिलेलं नाही, कारण बैल पोळ्याला 1-2 वेळेस गेलेली आहे लग्न झाल्यावर, परंतु खांडमळण तर माझी इकडेच झालेली आहे. तर हराळ वगैरे भरपूर बैल, बेलपत्र, परत फुलं वगैरे असतात पूजेमध्ये. पण जसं होईल तसं मी इथे पूजा करणार आहे, कारण माझ्यात लक्षातून चाललेलं आहे आणि नंतर माझ्या मुलांना कसं कळणार, त्याच्यामुळे मी ठरवलेलं आहे की दरवर्षी मी बैलाची पूजा करणार आहे, जेणेकरून माझ्या पण मुलांना नंतर जसं मला आठवते माझ्या माहेरचं तसंच माझ्या मुलीलासुद्धा आठवलं पाहिजे. त्याच्यामुळे तिच्यासाठी मी सर्व जे काही पूजा वगैरे असतात ते करत असते. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता आरुष तर किती खुश आहे पूजा करण्यासाठी. आणि लक्ष्मी तर मी काही करायचं असलं तर माझ्या मांडीवरच असते आणि पूर्ण गोष्टी किती लक्ष देऊन पाहत आहे पाहू शकता.
आणि आरुषकडे तिचं पूर्ण लक्ष आहे, आरुष काय काय आणतोय. आणि आज तर खरं खास मान असतो बैलाचा आणि गाईचा. तर बैल पोळा कशामुळे साजरा करतात हे मेन कारण तर माहीत नाही, परंतु जे शेतकरी असतात तर बैल हा शेतकऱ्याचा मित्र असतो, कारण शेतामध्ये सर्व कामं बैलच करायचा. आता तर ट्रॅक्टरनं होतात, पण अगोदर सर्व कामं हे बैलच करत होते. आणि त्याचे उपकार म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जे शेतकरी असतात ते वर्षातून एक दिवस बैलांसाठी काढत असतात. त्या दिवशी त्यांना मस्त नदीवर नेऊन धुत असतात, परत मस्त तयार करत असतात, झुली वगैरे घालून, घुंगरं वगैरे त्याच्या पायामध्ये बांधून, परत त्याचे शिंग वगैरे रंगवत असतात, पूर्ण नटवत असतात आणि देवदर्शनाला आणत असतात. तर मी बैल पोळ्याचा व्लॉग देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या मी माझ्या आईकडे जाणार आहे, तर तिथला देखील मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करणार आहे. आणि आज खांडमळण आणि बैलपोळा ह्या दोन दिवशी बैलाला अजिबात काम करू देत नसतात, कारण वर्षातून फक्त दोनच दिवस बैलाला आराम असतो. तर मला एवढीच माहिती आहे बैलपोळ्याबद्दल. तर तुम्हाला जर आणखीन माहिती हवी असेल तर तुम्ही गुगलला नक्की सर्च करू शकता. तर इथे पाहू शकता लक्ष्मी किती खुश आहे. आणि अशी आम्ही खांडमळण साजरी केली. तर कधी मी गावाकडे गेले खांडमळणीला तर गावाकडची देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण गावाकडं खरंच प्रत्येक सणाची मजा ही फक्त गावाकडेच असते, शहरामध्ये नाही. तर इथे पूजा वगैरे झाल्यानंतर सर्वांनी बैलाचे दर्शन घेतले आणि बैलाचे दर्शन घेऊन त्यांचे आभार मानायचे असतात. तर इथे पाहू शकता, बैलाचे दर्शन झाल्यानंतर मी काही सांगितलंच नव्हतं लक्ष्मीला, तरी लक्ष्मीने दर्शन घ्यायला सुरुवात केली, दादाची, मम्मीची. आणि हा आहे राजवीर, तर याचंसुद्धा दर्शन लक्ष्मी घेत होती. आणि नंतर माझी पूजा वगैरे झाल्यानंतर मिस्टरांनी पूजा करून घेतली. तर ह्या मॅडमचं चालूच आहे, तर हिचे नखरे दिवसभर चालूच असतात. त्याच्यानंतर मी इथे साखरेचा प्रसाद ठेवलेला आहे आणि नंतर सर्वांना साखरेचाच प्रसाद दिलेला आहे. आणि नंतर मी नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर इथे पाहू शकता मिस्टरांनी पूजा केलेली आहे. तर नंतर ह्या दोघांनी एकमेकाला गंध लावलेला आहे. गावाकडं असंच करतात, जे मोठे मोठे माणसं असतात ते सर्वांना गंध वगैरे लावतात, प्रसाद देतात. तर तेच यांचं चालू झालेलं आहे गंध वगैरे लावणं. तर लक्ष्मीला वाटत आहे की आरुषलाच लावलेला आहे पप्पांनी गंध, मला नाही, तर तिचं चालू आहे. कारण गंध हे माणसंच लावत असतात एकमेकाला. नंतर मी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आमची खांडमळण साजरी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.